Dattatray Shantaram Dhas, Kothur.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
बबनदादा Pachpute.
Pachpute दादांनी कोणकोणती विकास कामं केली?
Pachpute दादांनी खंडोबा कोथूळ ते खंडोबा रस्त्याचं कामकाज डांबरीकरण ते त्या ठिकाणी केलेलं आहे आणि जी गावाचं कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे आणि कोथूळ, डोरजा आणि कोळगाव हे रस्त्याचं काम चालू आहे.
हे देवमाळ्याचं केलंय, हे पाझर तलावांचे बिनचे काम केले, गावातल्या मसन भूमीचे बी केले त्यांनी. मग रस्ता बी त्यांनीच बनवलेला आहे.
आमच्या गावासाठी कोथूळ ते खंडोबा डांबरीकरण रोड दिला, कोळगाव ते कोथूळ रस्ता दिला, परत ढोरजा ते कोथूळ आपलं ढोरजा शिव ते काशी विश्वनाथ मंदिर रस्ता दिला, परत भानगाव देऊळगाव कोळगाव हा एक मेन हायवे दिलाय. आता रस्त्याचं काम एकदम जोरदार चालू आहे आणि एकदम उत्कृष्ट दर्जाचं चालू आहे. ते तुम्ही फक्त सरळ स्वभावाचं आहे आणि नडलेल्याला ते 100% मदत करतायत. फक्त काय झालं पाहिजे, आपण अडचणीत आहोत, दादांपर्यंत गेलं पाहिजे. दादांनी तिथे गेल्यानंतर कोणताही प्रश्न असा आहे की त्यांच्यापर्यंत गेलाय आणि तो मार्गी नाही लावला असं झालेलंच नाही.